दूधगंगा नदीला गेल्या तीन दिवसांपासून गढूळ पाणी येत असल्यानं नदीकाठावरील अनेक गावांमध्ये दूषित पाणी पुरवठा होतोय. नळांमधून येणारं दूषित पाणी नागरिकांना वापरावं लागत असून ऐन दिवाळीच्या काळातच दूषित पाणी प्यावं लागत असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. दूधगंगा नदीला गेल्या तीन दिवसांपासून गढूळ पाणी येत असल्यानं नदीकाठावरील अनेक गावांमध्ये पाणी पुरवठा दूषित झालाय. गावातील पाणी शुद्धीकरण प्रकल्पांनाही गढूळ पाण्यामुळे ताण पडत असून फिल्टरमधून स्वच्छ पाणी मिळत नाही. त्यामुळे अनेक ठिकाणी चिखल मिश्रित पाणी थेट घराघरात पोहोचतंय. हे पाणी पिण्यासाठी वापरल्यामुळे पोटाचे विकार, अतिसार, उलट्या अशा साथीच्या आजारांचा प्रादुर्भाव होण्याची भीती ग्रामस्थांमधून व्यक्त होतीये. नदीत अचानक गढूळ पाणी येण्यामागं नेमकं काय कारण हे स्पष्ट झालेलं नाही. परिसरात पाऊस नसतानाही आणि कोणताही कालवा नदीत मिसळत नसताना हे गढूळ पाणी कशामुळे आलं याबाबत प्रशासनासह नागरिकांमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या प्रकाराची गंभीर दखल घेऊन महसूल विभाग आणि ग्रामपंचायत प्रशासनानं तत्काळ तपास करावा, तसंच पाणी प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करावी अशी मागणी नदीकाठावरील ग्रामस्थांनी केली आहे.